नमस्कार, BR NEWS चॅनलच्या बी आर विशेष या कार्यक्रमात आज आपण भेटणार आहोत सोलापूर शहराचे सायबर क्राईम विभागाचे पोलीस निरीक्षक आदरणीय SRISHIL GAJA सर यांना. साधारणपणे सध्या शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण राज्यात आणि देशात सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध घटना घडताना पाहायला मिळत आहेत. या घटना कधीकधी आपल्या जीवावरही बेततात. तो तसा प्रकार काही घडू नये आणि आपण कुठल्या प्रकारची काळजी कुठली वेगवेगळी साधनं वापरताना घ्यायला हवीत, उदाहरणार्थ फेसबुक असो, इन्स्टा असो किंवा स्टेटस असो व्हॉट्सअपचं, यावेळी आपण काय नेमकं करत आहोत याचं भान आपल्याला राहिलं पाहिजे. याकरिता आपण वेगळ्या प्रकारची चर्चा करण्याकरिता या स्टुडिओमध्ये आमंत्रित केले आदरणीय गजा सरांना. आपण त्यांची ओळख त्यांच्या तोंडून ऐकूया, कारण आजपर्यंतचा त्यांचा प्रवास काय आहे ते अगदी थोडक्यात ते आपल्याला या ठिकाणी सांगतील. सर नमस्कार, बी आर स्टुडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
सर, तुम्ही मूळचे कुठले आहात आणि या खाकी वर्दीकडे तुम्ही कसं वळलात, अगदी थोडक्यात तुम्ही मला सांगा.
तो मूळचं मी सोलापूर जिल्ह्यातलं आहे, करजगी, अक्कलकोट तालुक्यात करजगी गाव आहे. मी एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातून तो आहे.
ओके.
तो संगमेश्वर कॉलेज सोलापूर येथे माझं बी कॉमपर्यंत एज्युकेशन झालेलं आहे. मला थोडंफार एन सी सीचं आवड होतं आणि तो पोलीस भरती झालो. जेव्हा मी कॉन्स्टेबल म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सोलापूर सिटी येथे भरती झालो. दहा वर्ष सेवा झाल्यानंतर डिपार्टमेंटली दोन हजार पाचला एक्झाम पी एस आयचे एक्झाम झाले. त्यात माझं पी एस आय म्हणून सिलेक्शन झालं. माझे मुंबई, बारामती आणि नागपूर या ठिकाणी पोस्टिंग झालेले आहे आणि सी आय डीला येथे पोस्टिंग झालेले आहे.
पोस्टिंग
आता मागील दोन वर्षापासून मी पोलीस आयुक्तालय सोलापूर येथे सायबर क्राईमला काम करत आहे.
ओके. सर, पोलीस विभाग म्हणलं की बऱ्याचीच त बऱ्याच लोकांची ततपप होते, पण डिजिटल युग आल्यामुळे या युगामध्ये केलेला गुन्हा आणि घडलेली घटना ही अशी नाही असं जे काही बनवाबनवीचं काम होत होतं ते अधिक आता पक्कं ठाशीव झालेलं की हे घडलेलं हे असं होतं, जे नव्हतं ते आहे हे सिद्ध करण्याची ताकद याच्यामध्ये आहे. पण सोशल मीडियाचा अतिरेक हा सध्याच्या पिढीमध्ये पाहायला मिळतोय का, किंवा ज्या घटना होऊ नयेत त्याही घटना आत्ता आपल्याला पाहायला मिळत आहेत, तर तरुण मुलींनी किंवा महिलांनी याबाबत सोशल मीडियावर व्यक्त होताना काय काळजी घ्यायला हवी?
आता सध्या असे झालेले सोशल मीडिया हा किंवा डिजिटल हा कंपल्सरी आहे, म्हणजे आपला एक अविभाज्य भागच झालेला आहे.
हं. असेट झालेलं आहे.
मग तो मोबाईल वापरताना किंवा नेट वापरताना किंवा सोशल मीडियाचे जो फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅटचे वगैरे काही आहेत, मग तो वापरताना काळजी घेणं आवश्यक आहे. कारण तो फेस फेसबुक किंवा इंस्टाग्राम वगैरे जो काही आपण पोस्ट करतो तो खात्री करायला पाहिजे. मग आपल्याला रिक्वेस्ट आली, फ्रेंड्स रिक्वेस्ट आले तरी तो समोरचा कोण आहे तो खात्री करायला पाहिजे.
हं.
रिक्वेस्ट आले की लगेच आपण तो ॲक्सेप्ट करायचं नाही आणि त्यांना आपल्या ग्रुपमध्ये किंवा फेसबुकला ॲड करून घ्यायचे नाही. कारण असे तो डी पी ठेवतात एक समोरचं ले आपण जर लेडीज असेल लेडीजचं डी पी ठेवतात, मग तो लेडीज आहे म्हणून अशी भासून जेंट्स पण तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतो.
हं, हं. प्रयत्न कर.
हां, तो काळजी घ्यायला पाहिजे. स्नॅपचॅटमध्ये पण असे स्नॅपचॅटची पण वापर करताना आता आजकाल कॉलेज कुमार आणि खूप मध्ये खूप तो फॅड आहे स्नॅपचॅटची.
हं. ट्रेंड आहे.
हां, म्हणजे तो स्नॅपचॅट वापरताना कारण त्याची डाटा भेटत नाही, तो एकदा तुम्ही सेंड केला तर तो परत नाही, त्यातून काही निष्पन्न होत नाही आणि तोच तपास करणं पण अवघड आहे. स्नॅपचॅटकडून माहिती पण लवकर भेटत नाही, मग त्यामुळे स्नॅपचॅट वगैरे वापरताना काळजी घेतलं पाहिजे.
अच्छा. पण मग अ, Facebookवरती आपल्याला अनोळखी रिक्वेस्ट आली तर ती ॲक्सेप्ट केल्यानंतर जर आपल्याला वाटलं की बुवा ही व्यक्ती फ्रॉड आहे आणि आपण स्टॉप केलं, ब्लॉक केलं, तरी काही लोक मेसेंजरच्या थ्रू किंवा अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात, तर तो डाटा त्यांच्याकडे काही ट्रान्सफर झालेला असतो का?
नाही नाही, तो डायरेक्ट नाही होणार. त्यांनी रिक्वेस्ट केलं जोपर्यंत तुम्ही देत नाही तोपर्यंत काय ट्रान्सफर होणार नाही त्यातून, म्हणजे असे.
ओके, म्हणजे सुरुवात आपण आपल्यापासून करायला हवी की स्टॉप करण्याची.
हां, आपल्यापासून, कारण आपले फेसबुक जरी अकाउंट ओपन केलं तरी ते लॉक करायचे, म्हणजे ते आपल्याला आपल्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे लोक आहे तेवढेच त्यांना मेसेज जात असेल.
भेटले पाहिजे. ओके. आणि सर, अ, Facebookवरती जे काही फोटो आपण ठेवतो ते फोटो देखील स्क्रीनशॉटनी न काढता यावेत याकरता वेगळे काही ॲप्स आहेत का?
हां, मग ते त्याला लॉक करून ठेवायचे. लॉक केलं की म्हणजे आपले जरी ओपन करायचा प्रयत्न केला तरी तो डी पीचा फोटो त्याला क्लिअर पूर्ण नाही दिसणार, म्हणजे फिफ्टी पर्सेंटच दिसते, त्यामुळे तो तिथं
ओके. डी पी ठेवावा की नाही असा अ, कायद्याअंतर्गत काही अ, सल्ला नाही, पण मोस्टली पोलिसांकडे कुठलं प्रकरण गेल्यानंतर ते अ, अगदी काइंडफुली सांगतात की तुम्ही प्लीज डी पी वगैरे ठेवू नका. तर याचं नेमकं कारण काय आहे?
नाही. काय होतं आता डी पी ठेवल्यावर मी जर व्हॉट्सअपचा डी पी असेल तर तो सगळ्यांनाच डायरेक्ट ओपन केलं की तो दिसू शकतात म्हणजे.
हं.
मग तेव्हा डी पीचं आता लेडीचं डी पी वगैरे असेल त्याचा मिसयूज पण करू शकतात म्हणजे असे.
हं.
कारण ते कॉलेजमध्ये असेल तर माझं ते मैत्रिणीचे वगैरे काय थोडे पण बिनसलं, मग तो मोबाईल डी पी ते लेडीचं डी पी मी स्क्रीनशॉट करून त्याची मॉर्फिंग करून पण तो चुकीचं काय पण करू शकतो म्हणजे असं.
हं. म्हणजे मध्यंतरी रश्मिका मंदाना जी मोठी अभिनेत्री आहे तिच्या संदर्भात हा किस्सा घडला होता की तिचा चेहरा मॉर्फिंग करून तो अ, खालचा भाग जो काही एखाद्या अ, रिसॉर्टवरचा दाखवला होता, जशी की ती नाही आहे, पण इमेज बिल्टअप करताना खूप कष्ट घ्यावे लागतात आणि अशा पद्धतीने इमेज खाली उतरत असेल तर आपण ही काळजी घ्यायला पाहिजे.
Yes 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 yes
म्हणजे डी पी न ठेवण्याचं कारण मुळात मॉर्फिंगचा धोका नको असा.
बरोबर. हां, मॉर्फिंगचं तो आता तो व्हिडिओ पण आलेला आहे, तो व्हिडिओ पण आपण स्टेटसला वगैरे तो व्हिडिओ कुठून तरी आपल्या फॅमिलीची व्हिडिओ ठेवत असतो आपण.
हं.
कुठं बाहेर गेलं तरी मध्ये बाबा आता इथून पुणे किंवा साताराला गेलो, तो ट्रिपला गेलो तर बाबा त्यांनी लगेच स्टेटसला ठेवायचा प्रयत्न करत असतात. मग तो स्टेटसला ठेवायचं नाही, आपले जो व्हिडिओ आपण डाउनलोड करतो किंवा पोस्ट करतो तो पण खात्री करून करायला पाहिजे. म्हणजे
पण मग आपण जर म्हणतो स्टेटस, आपण कुठे आउटडोअरला गेलो तर ह्याचं कारण काय हेही रसिकांना कळायला हवं.
हां, मग जे आता
सर, तुम्ही म्हणताय की आपण बाहेर जाताना स्टेटस वगैरे इंटिमेशन लोकांना देऊ नये की आपण कुठं चाललो, पण ते का देऊ नये याचंही स्पष्टीकरण प्लीज आम्हाला तुमच्या या अनुभवाच्या आधारे सांगा.
बघा, आता तो मी इथून पुण्याला चाललो किंवा प्रवासाला चाललो, मी लगेच स्टेटस ठेवतो बाबा मी पुण्याला प्रवासाला जात आहे.
हं.
तो जाताना मग माझं लोकेशन तो समोरच्याला कळालं. ह्यात तो आरोपी पण असे आहेत, आता घरफोडी करणारे आरोपी पण त्यांच्याकडे पण मोबाईल आहे, ते पण आपलं स्टेटस बघतात बाबा हा या हा अमुक अमुक नाही SRISHIL GAJAनी आता सोलापूरवरून पुण्याला चाललेलं आहे, दोन दिवसासाठी पुण्याला चाललेलं आहे.
हं. हं.
मग तो SRISHIL GAJA कुठं राहतो हा त्यांना माहीत आहे.
हं.
मग तिथून घरफोडी पण होऊ शकते, म्हणजे तुमच्या घराची चोरी पण होऊ शकते. त्यामुळे तो काय आपण ठेवायला पाहिजे.
हं.
आणि आजकाल परत मुलीचं रिझल्ट लागल्या लागल्या आपण स्टेटसला ठेवतो, मग तो पण चुकीचा आहे ना, कारण तो मुकी मुलीचा रिझल्टचा जो काय सर्टिफिकेट आलेला आहे तो सर्टिफिकेटच आपण शेअर केलेला असतो.
हं.
मग त्यात सगळं त्या मुलीचा डाटा असतो त्यास, मग तो डाटा पूर्ण तो हॅक होऊ शकते.
हो, हो. आपण लोकांकडे सुपूर्द करतोय.
म्हणजे हां, मग तो हॅकर तो हॅक करून परत तो ब्लॅकमेल पण करू शकतो तिथं, अशा प्रकारचे आहे.
बरोबर. हं.
त्यामुळे स्टेटसला ठेवताना काय ठेवावं हे पण लोकांनी हां ठरवलं पाहिजे.
ठरवलं पाहिजे. आता ब्लॅकमेलिंगचा विषय आलाच आहे तर सध्या सोलापुरात दोन चार घटना अशा घडलेल्या आहेत की ज्यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे, म्हणजे विशेषतः तरुणींनी, की आपण आपले व्हिडिओज किंवा फोटोज कितीही जवळची व्यक्ती असेल तर नात्याशिवायच्या व्यक्तीला पाठवू नये, किंवा मग एकत्र कुठे तुम्ही एन्जॉयमेंट करत असाल किंवा बाहेर गेले असाल तर त्याचे फोटो मॉर्फिंग होऊ नये किंवा मग त्याचा धोका होऊ नये याची काळजी नक्की घ्यायला पाहिजे. याबाबत तुम्ही तुमच्या अनुभवाच्या बेसिसवर काय सांगू इच्छिता?
आता कशी आहे, आता तो आपण ट्रिप मित्रमैत्रिणींनी बाहेर गेले, बाहेर गेल्यानंतर त्यांनी फोटो काढले किंवा व्हिडिओ वगैरे काढले, मग त्याच्यानंतर त्या दोघा मित्रमैत्रिणीची जर बिनसले समजा, मग तो त्यावेळी काय करतो, हिला ब्लॅकमेल करायला सांगतो करतो, मग तू माझ्या जर माझ्यासोबतच मैत्रीण कंटिन्यू ठेव, नाही ठेवलं तर मग तुझं जो काही व्हिडिओ आपण बाहेर फिरायला गेलो होतो तो मी सार्वजनिक करेन वगैरे अशा प्रकारची तो सांगत असतो.
हं. हं.
त्यामुळे तो किती जवळचा मित्र असला तरी आपण व्हिडिओ त्याच्याबरोबर करायचं नाही, कळलं तरी तो सगळं आपल्याजवळच ठेवायला पाहिजे, त्यांच्या मोबाईलमध्ये काढू द्यायचं नाही, एवढी खबरदारी घ्यायला पाहिजे.
हं. म्हणजे आपला रिमोट दुसऱ्याच्या हातात देऊ नका, तो डिजिटली असो किंवा मेंटली असो, तो शक्यतो दुसऱ्याकडे सुपूर्द करू नका, अन्यथा मग पुन्हा ब्लॅकमेलिंग प्रकाराला व्हायरलची धमकी आली, यूट्यूबला टाकतो, फेसबुकला टाकतो, तुझे रिलेशन्स Spoil करतो, असं सगळं.
हां, ब्लॅकमेलिंगचा प्रकार सुरू होतो. Yes yes yes.
या संदर्भात सोलापुरात एक घटना घडली होती, ती अशी होती की सौलिया शेख नावाची एक कन्या होती, ती आता या जगात नाही आहे, पण तिने आपल्या आधीच्या प्रियकरासोबत काही गोष्टी शेअर केल्या होत्या. तर त्या तिचं लग्न ठरलं दुबईच्या एका चांगल्या माणसाबरोबर. त्यांनी त्या प्रियकरांनी त्या मैत्रिणीला यूट्यूबला मी हे सगळं फ्लॅश करेन आणि पुन्हा तुझ्या नवऱ्यालाही पाठवेन असं धमकी तो अनेक दिवस देत होता आणि नंतर त्यांनी चक्क त्या नवऱ्याला ते सगळं पाठवलं आणि तिचं लग्न मोडलं. ती ती जी खंत होती तिच्या मनामध्ये की आपण एखाद्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी आपला घात केला, त्याच्यातून तिने आत्महत्या केली. सर, सोलापुरात याचं प्रमाण किती आहे?
गेले, बरोबर आहे म्हणा.
जे डिजिटल ह्याच्यावरती सगळा डेटा घेऊन मुलं मुलींना ब्लॅकमेल करण्याचं प्रमाण जे काही आहे त्याचं.
सोलापुरात हा प्रकार कमी आहे. म्हणजे आता सध्या तो एक डिजिटल अरेस्ट संदर्भात खूप मोठं चाललेलं आहे. तो डिजिटल अरेस्टचा हा प्रकारच नाही आहे. मग त्यात सोलापूरमधले बरेच लोक फसलेले, आर्थिक नुकसान झालेले आहे त्यांची. मग त्यामुळं सगळे सोलापूरकरांना मला सांगायचे आहे, डिजिटल अरेस्टचा हा प्रकार नाही आहे. डिजिटल अरेस्ट संदर्भात कोणाची कॉल आले किंवा व्हिडिओ कॉल वगैरे आलं मग तरी त्यांनी त्यांना रिस्पॉन्स न देता संबंधित पोलीस स्टेशनला किंवा सायबर पोलीस स्टेशनला येऊन त्याबाबत तक्रार द्यावं त्यांनी.
सध्या मला वाटतं संभाजीनगरला ती घटना घडली आहे की एका मोठ्या अधिकाऱ्याच्या नावाने एका निवृत्त व्यक्तीला फोन गेला आणि मग काहीतरी कोट्यावधीचं काहीतरी घटना घडली. तर ते त्याच्या संदर्भात काही सल्ला द्याल का तुम्ही की अशा प्रकार काही घडत असेल तर काय करावं त्यावेळेस सामान्य नागरिकांनी?
आता एक नवीन आलेले आहे आर्टिफिशियल ए आयची, तो मग ते त्या संदर्भात त्यांनी तो व्हिडिओ तयार केलेला आहे विश्वास नांगरे पाटील साहेबांचा, तो सगळं चित्र वगैरे तयार करून मग त्यात तो व्हिडिओ तयार करून तो विश्वास नांगरे साहेबांच्या टीमचे आम्ही सगळे पोलीस आहेत असे भासवून त्यांना जवळजवळ एक दोन कोटीची फसवणूक केलेली आहे.
ए I. हं. हं. हं.
मग त्यांचं नाव घेऊन आमच्याकडे पण सोलापूरला जे काही गुन्हे दाखल झालेले डिजिटल अरेस्ट संदर्भात त्यावेळी त्यांचे पण नाव वापरण्यात आलेलं आहे. मग तो लोकांना एवढंच सांगायचं, तो डिजिटल अरेस्टचा हा कुठलाही पोलीस डिपार्टमेंट वापर करत नाही. तो डिजिटल अरेस्ट हा संकल्पना चुकीचा आहे, तो फसवून तुम्हाला आर्थिक फसवणूक करण्याची शक्यता असते.
ओके. सर, अशा प्रकरणामधले आरोपी सापडतात का?
तर ह्यात कसं झालं आहे, तो इंडियातले फक्त वेगवेगळ्या स्टेट म्हणजे आता तो सोलापुरातला जर फसवणूकदाराला फसवले तर त्याचा अकाउंट होल्डर असते कलकत्ता किंवा पश्चिम ओरिसा, केरळ.
हं. ओके.
मग तो हे सगळे जो काही आहे ते हे लोक आउट ऑफ कंट्रीमध्ये बसून हे सगळं करत आहेत. फक्त इंडियातले लोकांची फसवणूक करून आणि इंडियातले अकाउंट होल्डरचा वापर करत आहे. पैसे तू लगेच ऑनलाईनवर ट्रान्सफर होत असतात, पैसा त्या संबंधित अकाउंटमध्ये नसते. जर लवकरात म्हणजे चोवीस तासाच्या आत जर कंप्लेंट झाल्या तर तो पैसे वाचण्याची दाट शक्यता आहे.
ओके. पण मग म्हणजे जवळपास अशा लोकांना अरेस्ट करण्याची किंवा त्यांच्यावर प्रोसिजर पुढची दाखल करण्याची कमी वेळ येते, कारण हे हाती लागणं जवळपास थोडंसं कठीण वाटतं का?
हो, नाही म्हणजे तो तक्रार दाखल झाला. आम्ही बरेच आता लखनौ, मुंबईवरून, केरळवरून आरोपी अरेस्ट केलेले आहे.
ओके.
अकाउंट मिळते पण त्यांचं क डिटेल चौकशी करावं लागते, त्यांचे लोकेशन वगैरे, लोकेशन भेटत नाही. ज्यावेळी अकाउंटला नम मोबाईल नंबर वापरते, तो जो अकाउंटची वापर झाला की तो मोबाईल नंबर कट केलेला असते, त्यांनी वापरण्यात घेत नाहीत, त्यामुळे त्यांचे लवकर लोकेशन भेटत नाही.
ओके.
तरी तो लहान मुलांना मोबाईल पालकांनी द्यायलाच नाही पाहिजे होतं, म्हणजे दिलं तरी तो मुलाने कशासाठी यूज करते तो पण खात्री करायला पाहिजे. मुलांना रील रील्स बनवताना आता तो हायवेवर जाऊन रील्स बनवते, ब्रिजवर जाऊन बनवते, तिथे ॲक्सिडेंट पण होण्याची शक्यता असते, त्यामुळे तो रील्स बनवताना पण काळजी घ्यायला पाहिजे. आणि सोशल मीडियावर तो रील्स बनवलेले रील रील्स अपलोड करणं ते पण काळजी घेण्या पाहिजे त्यांनी.
हं. घ्यायला पाहिजे. ओके सर, तुम्ही खूप छान माहिती दिली. साधारणपणे एक आश्वासक माहिती ह्याच्यातून असे मिळाली की मुलींना ब्लॅकमेल करण्याचं, फोटो व्हायरल करण्याचं जे सोलापुरात प्रमाण आहे ते इतर शहराच्या मानाने कमी आहे आणि डिजिटल अरेस्टच्या संदर्भात तुम्ही काळजी घ्या असं सर म्हणतात. पण तरीही सर, जाता जाता आमच्या सोलापूरकरांना तुम्ही आणखीन काय अनमोल सल्ला द्याल?
सोलापूरकरांना मी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर तर्फे आवाहन करतो की सध्या शेअर मार्केट आणि डिजिटल अरेस्टचा हा फसवणुकीचा प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहे. सोलापुरातील मागच्या वर्षी जवळजवळ वीस कोटी रक्कमची फसवणूक झालेली आहे. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणं पण काळजी घ्यायला पाहिजे, तो ब्रोकरची खात्री करायला पाहिजे, ऑनलाईनवर व्यवहार करताना पण खात्री करायला पाहिजे, कारण आजच्या लोकांना फक्त समोरचा तो आमिष दाखवते, मोठ्या प्रमाणात आमिष दाखवते, आमिषाला बळी न पडता ते खात्री करून योग्य ठिकाणी आणि योग्य वेळेवर पैसे गुंतवायला पाहिजे. तो डिजिटल अरेस्ट संदर्भात असं कॉलेजच्या मुलींना वगैरे पण कॉल येत आहेत, ते मुल मुलींनी पण काळजी घ्यायला पाहिजे डिजिटल अरेस्टमध्ये. आणि जनतेला पण आवाहन करतो, असे काही डिजिटल अरेस्टचा प्रकार होत नाही, तो सगळं चुकीचे आहे.
Thank you sir, thank you so much. Solapurkar हो, पोलीस कायम आपल्या पाठीशी उभे असतातच, ते आहेत म्हणून आपण सुरक्षित असतो. तेव्हा आदरणीय सरांनी जे काही आपल्याला सल्ले दिलेले आहेत ते तंतोतंत आपण पाळूयात, सुरक्षित राहूयात, सेफ राहूयात आणि पुन्हा भेटूया बी आरच्या विशेष भागात नंतर. धन्यवाद.